हाय, हॅलो, नमस्कार. तर मी इथं डायरेक्ट हॉस्पिटलमध्येच आल्या आल्या व्हिडिओ चालू केला होता. तर त्रिशाला आणलं होतं हॉस्पिटलमध्ये, पेशंट भरपूर होते. Tila ताप आलता, सर्दी, छाती कफने भरलेली होती पूर्ण. Tila काय आधीच्या औषधांनी फरक नव्हता पडला, त्यामुळे Tila आणलं होतं. इथं मध्ये पण येऊन बसलो होतो आम्ही वेटिंग रूममध्ये. खूप म्हणजे खूपच हे झालं होतं, Tila त्रास होत होता, जेवण पण जात नव्हतं. नंतर मग मी गेले डॉक्टरांकडे. डॉक्टर म्हणे Tila pneumonia झाला, असं तसं, रक्त चेक करावं लागेल, एक्सरे काढावं लागेल. तर आम्ही बाहेर येऊन बसलो होतो. तिच्या पप्पाला फोन केला होता, ते येत होते, त्यामुळे आम्ही थांबलो होतो. मग नंतर मग डायरेक्ट Tila ॲडमिट केलं वगैरे. तर बरेच भरपूर पेशंट होते, रडली ती. मग नंतर मी काही एवढं ॲडमिटच्या हिशोबाने आलेच नव्हते, त्यामुळं. तर ही एक मुलगी होती छोटी, आणि 9-10 महिन्याची. सगळीकडे तेच प्रॉब्लेम आहे, सर्दी, कफ, ताप वगैरे हे ते. तर मी चालले होते घरी, मम्मी आली तिथं, पप्पा होते. म्हटलं मग घरी येते आवरून घरी, कारण की मी कपडे भिजू घातलेले होते ते, त्यामुळं. तर मग ते कपडे वगैरे धुवून आले. मग तिच्या पप्पाला म्हटलं Tila खायला काहीतरी आणा. बाहेरून शिरा आणला, उपमा आणला, तो काय त्यात मीठ नाही, काही नाही, काही चवच नाही. तर रात्री झोपतानाचा हा व्हिडिओ आहे. तर आधीचं हे शर्ट होतं, टी शर्ट लूजच होतं. तर नंतर बदललं, चेंज केलं ना, तर तिचं सलाईन हे निघली होती त्या हाताची, उजव्या हाताची, तर डाव्या हाताला लावली होती. दिसेल पण तुम्हाला नंतर. तर हे बघा, तर Tila त्रास झाला होता खूप, त्या हाताला लावायची होती. तिचं म्हणजे व्यवस्थित Tila फ्रेश वगैरे केलं, म्हणलं नंतर कपडे काढणंच नको तिचे. तर ही ह्या ज्या आई आहेत ना, आजी, त्यांच्या नाताला घेऊन आलेल्या आहेत. तर मग तर माझ्या सासूबाई आलत्या हिला भेटायला, त्रिशाला. तर म्हणे ती कोण आहे म्हणे तुमची, म्हणजे माझ्या सासूबाई आलत्या. तर म्हटलं सासू आहे. म्हणे सख्खी का? म्हटलं हो. म्हणजे वाटत नाही म्हणे. मला मग सख्खी सासू असती तरी इथं आली ना, म्हणूनच. सावत्र असती तर ती कशाला आली असती. तर एवढं मला त्या बाईचं बोलणं खटकलं ना, बस. बायका काय काय बोलतील काय नाही याचा हेच नाही आहे. तर असं मग ते पलीकडचे जे सगळ्यांना सुट्टी झाली त्या ह्याच्यातल्या.
मग असं दुसऱ्या दिवशी मग हे झालं, ते त्रिशाचे हे थंबनेल बनवलं ते मध्ये चालली. यांना पहिले त्यांना सुट्टी झाली, मग ह्या मुलीला सुट्टी झाली. तर असं तर कधी काय होईल त्याचं सांगताच येत नाही, भरोसाच नाही. इथं चालू होतं खेळणं, सलाईन वगैरे हिला लावली, नाश्ता वगैरे. हा मुलगा याच्यावरून पडला होता 2 मजलीवरून, तरी त्याचं व्यवस्थित आहे, म्हणजे व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित हात वगैरे काही मोडला नाही, काही नाही. फक्त एक कपाळावर टेंगूळ आला आणि दात घुसले होटात, बस तेवढंच होतं. बरं झालं त्याला काही जास्त वगैरे झालं नाही. मग हे बाकीचे सगळे गेले पेशंट. हे नंतर आलं तर रात्रीचा 11, 10:30 11ला. तर भेटूया.